तुमची मुलं जर मेथीची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने खमंग, कुरकुरीत आणि पौष्टिक पदार्थ जर तुम्ही तुमच्या मुलांना दिला तर माझी खात्री आहे ते सुद्धा खूपच आवडीने खातील. आज आपण मेथीच्या भाजीपासून मस्त खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. चला तर बनवायला घेऊयात. यासाठी इथे मी एक जुडी मेथीची भाजी साफ करून घेतली आहे. फक्त पानं पानं काढून घेतली. फक्त पानं साफ करून घ्यायची आहे, देठं अजिबात घ्यायची नाहीत. साफ करून घेतल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. यानंतर ही मेथीची भाजी बारीक चिरून घ्यायची. आता हा पदार्थ बनवण्यासाठी आपण इथे एक वाटण बनवणार आहोत. यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या तोडून घेतलेत. यानंतर दोन मोठे चमचे भाजलेले धणे घेतलेत. धणे भाजूनच घ्यायचे. एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं घ्यायचं, दोन तीन लवंग घेतलेत. यानंतर दोन तीन काळी मिरी घालायची. सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मूठभर कोथिंबीर घालायची आहे. झाकण लावून जाडसर आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं. तर हे पहा, पाणी न घालता अशा प्रकारे हे जाडसर वाटण मी करून घेतलेलं आहे. आता यानंतर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे आणि मिक्सिंग बाउलमध्ये बारीक चिरलेली मेथी घेतली आहे. आता एक मोठा उभा पातळ चिरलेला कांदा घेतला आहे. कांदा चिरून घेतल्यानंतर याला सेपरेट करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपण जसं भजीसाठी कांदा चिरतो ना त्या पद्धतीने घ्यायचं आणि प्रत्येक कांद्याचे जे पाकळ्या आहेत वेगवेगळ्या करून घ्यायच्या. आता यासुद्धा यामध्येच घालायच्या. आपण जो ठेचा बनवला होता तो ठेचा सगळा यामध्ये घालायचा. आता आपण यामध्ये बेसन घालणार आहोत. तर बेसन मी दोन वाटी घेतलाय. सारख्याच वाटीने दोन वाटी बेसन घ्यायचं. यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. आता काही मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. या पदार्थाला रंग चांगला येण्यासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. ही काश्मीरी मिरची पावडर आहे ती जास्त तिखट नसते. यानंतर एक चमचा ओवा घेतलाय. ओवा चांगला हातावर क्रश करून घालायचा, यामुळे फ्लेवर चांगला येतो आणि अपचनाचा त्रास सुद्धा होत नाही. दोन चमचे तीळ घेतले आहेत, तीळ सुद्धा घालायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हातानेच सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जसं लागेल तसं यामध्ये पाण्याचा वापर करायचा. तर आपण जे वाटण बनवलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी थोडं घातलंय आणि तेच पाणी यामध्ये घातलंय. सुरुवातीला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, गरज लागेल तसं इथे पाण्याचा वापर करायचा आहे, कारण पालेभाजी आहे त्यामध्ये मॉइश्चर असतं, शिवाय मीठसुद्धा घातलेलं आहे, यासाठीच पाणी आधी वापरायचं नाही जास्त. तर आपण वडी बनवण्यासाठी जसे पीठ मळतो ना त्या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण आहे ते हाताला आपल्या अजिबात चिटकत नाही. थोडं थोडं मिश्रण हातावर घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि याचे छान गोल गरगरीत वडे बनवून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला जसे लहान हवेत मोठे हवेत त्या आकारामध्ये तुम्ही हे वडे बनवू शकता. तर हे बघा एक वडा मी बनवलाय, अशाच पद्धतीने बाकीचे वडे सुद्धा मी बनवून घेतलेत. तर आता इथे मी तुम्हाला एवढे वडे दाखवलेले आहेत, अजून वडे सुद्धा मी याचे बनवलेले आहेत. तर आपले हे वडे आता तयार झालेत, तळून घेऊया. यासाठी गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलंय. गॅसची फ्लेम आधी फास्ट करून चांगलं तेल गरम करून घ्यायचं, त्यानंतर लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि या पॅनमध्ये जेवढे वडे मावतील तेवढेच वडे यामध्ये घालायचे, एकदम जास्त वडे घालायचे नाहीत. आपण मेथीचे वडे बनवतोय, वडे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि लो टू मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे. जर फास्ट फ्लेमवर जर हे वडे तळले ना तर आतून कच्चे राहतील, यासाठी लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. वडे लगेच पलटायची सुद्धा घाई करायची नाही, याला चांगला एका बाजूने रंग आला की नंतर त्याला अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त याला सोनेरी रंग आलाय. पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन ते तीन मिनिटं छान कुरकुरीत होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर हे वडे चांगले तळून घेऊया. तर दोन मिनिटं मी तळून घेतले, पुन्हा याला पलटून घेऊया. असं दोन ते तीन वेळा करायचं आहे आणि हे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे हे आतमध्ये कच्चे राहत नाही, चांगले एकदम तळले जातात. शिवाय हे वडे तुम्ही बनवले ना तर पाच ते सहा दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही. तर हे बघा हे वडे आता मस्त तळून झालेले आहे. रंग पाहू शकता किती सुरेख रंग आलाय. वडे आता काढून घ्यायचे आहेत आणि बाकीचे वडे सुद्धा सारख्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. पहा काय वडे मस्त दिसतायत, एकदम खुसखुशीत वडे झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. मेथीची भाजी ही चवीला थोडीशी कडू असल्यामुळे मुलं भाजी खायला कंटाळा करतात, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना मेथीचे वडे बनवून दिले ना तर त्यांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये तुम्ही मेथीची भाजी घातलेली आहे. शिवाय हे मेथीचे वडे पाच ते सहा दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि हे खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. हे मेथीचे वडे बनवून तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकतात. माझी खात्री आहे मुलं आवडीने खातील. शिवाय तुम्हाला सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी जर हे मेथीचे वडे बनवायचे असतील तर तुम्ही हे मिश्रण आदल्या दिवशी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने त्यांना मेथीचे हे पौष्टिक वडे बनवून देऊ शकता. यामध्ये आपण मेथी घातलेली आहे, तीळसुद्धा घातलेले आहेत, त्यामुळे हे मेथीचे वडे खायला खूपच अप्रतिम लागतात. शिवाय तुम्ही आवाजावरून ओळखलंच असेल की हे वडे किती कुरकुरीत झालेले आहेत. लहान मुलंच काय तर मोठे सुद्धा खूपच आवडीने खातील इतका हा खमंग पदार्थ लागतो. तर नक्की बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. मेथीची भाजी आपण बनवतच असतो, पण मेथीच्या अशा पद्धतीने हा वेगळा आणि नवीन पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. मंडळी, तुम्हाला जर जराही ही माझी आजची मेथीच्या वड्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.